मित्रांनो, आत्ताच्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणारी सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, अजित पवार यांचे दुर्दैवी अपघातात निधन झाल्यानंतर काही अशा धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत, ते पाहून संपूर्ण महाराष्ट्र हा रडल्याशिवाय राहणार नाही. कारण अजित पवार यांचा सकाळी विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर काही अशा घटना उघडकीस झालेल्या आहेत. त्या अशा घटना आहेत ज्या पाहून संपूर्ण महाराष्ट्र नाही तर देशभरामध्ये संपूर्ण हळहळ व्यक्त केली जात आहे. जेव्हा अजित पवारांचा सकाळी अपघात झाला आणि महाराष्ट्रभर ही बातमी वाऱ्यासारखी पसरली, तेव्हा कुणी या गोष्टीवर विश्वासच ठेवायला तयार नव्हतं. कारण अजित पवार यांच्यासारखा धाडसी नेता महाराष्ट्रातून जाणं म्हणजे कुणालाच विश्वास ठेवण्यासारखं नव्हतं. जेव्हा अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला तेव्हा सर्वत्र एकच बातमी होती की अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आहे. तेव्हा फक्त असंच सांगण्यात आलं होतं की ते गंभीर जखमी आहेत. त्यांच्या मृत्यूची बातमी ही कुणालाही कळली नव्हती. मात्र जसा जसा वेळ पुढे गेला तशी तशी बातमी सर्वांच्या समोर आली. त्यानंतर काही वेळातच अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झालेली एक भयंकर CCTV footage समोर आली आणि संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. ती CCTV footage पाहिल्यानंतर तुमच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. कारण हा अपघात एवढा भीषण होता, 6 जणांपैकी कुणीही वाचू शकलं नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे, हा अपघात आहे की घातपात? मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.